मला सेम असं वाटलं बाल्कनीतून बाहेर दिसणारा व्ह्यू वाटतो ना, एवढा त्यांनी एकदम सजवून ठेवलं ना एक एक पूर्ण एरिया.
आम्ही पण जरा तुमची फील घेतोय. आई बोलतो आम्ही पण मजा घेतोय जरा.
कसं वाटतंय? नाताळ निमित्त तिकडे डेकोरेशन पण केलंय. हा बघ ड्रेसिंग टेबल तुझा, असा पाहिजे ड्रेसिंग टेबल. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय तुर्भेला. ॲक्च्युली आई आहे, आम्ही सगळे फॅमिलीच चाललेलो आहोत. तिकडे मुलं पण आहेत. आम्ही चाललोय तुर्भेला. तुर्भेमध्ये आयकिया शोरूम आहे, फर्निचरचं मोठं शॉप आहे, मॉल आहे खरं म्हटलं तर, शॉपिंग मॉल. तिकडे आम्ही चाललेलो आहोत. खूप अगोदर गेलेलो आम्ही. चला आज आम्ही चाललोय सगळेजण आयकिया मॉलला, जे आहे तुर्भेला. आता ट्रेन पकडायचे पनवेलवरून, नंतर आम्हाला जायचं तुर्भे, नंतर तिथून पूर्ण मॉल फिरायचं. आज तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये इंटरेस्टिंग बघायला मिळणार सगळं. चला, रिक्षा स्टँड आहे इकडे, तिकडेच रिक्षा पकडूया, आमच्या बिल्डिंगच्या समोरच आहे. चला रिक्षा. पनवेल स्टेशन आणि ठाणे ट्रेन लागले. चला ट्रेन सुरू झाली पनवेलवरून. खाली आहे डबा. सो मंडळी पोहोचलेलो आहे तुर्भ्याला. आम्ही जवळजवळ एक अर्ध्या तासामध्ये पोहोचलो इकडे. आणि इथून आता आम्हाला जायचं आहे आयकियाला. इकडे मोठा असा बोर्ड वरती दिलेला आहे आणि आज सुट्टी आहे बऱ्याच जणांना, ट्रेनला गर्दी होती. इथून दिसते आयकियाचा बोर्ड तिकडे. तर हा तुर्भेचं स्टेशन आणि हा स्टेशन बघा केवढा मोठा तुर्भेचा, एवढा मोठा भला मोठं स्टेशन आहे. रिक्षा पकडायचा, शेअरिंग रिक्षा.
शेअरिंग रिक्षा.
सो मंडळी पोहोचले आम्ही आता आयकियामध्ये. आणि हा इकडे एंट्री, तुम्हाला जसा डीमार्टच्या बाहेर असे ट्रॉले असतात तसे इकडे पण ट्रॉले आहेत. आणि इथून असं जायला आतमध्ये एंट्री आहे आणि खूप मोठा आहे. आणि सध्या सेल पण सुरू आहे. सेल असल्यामुळे तिथे बघूया काय कशामध्ये सेल आहे ते. सो हा एंट्री पॉईंट आहे, एंट्रन्स लिहिला बघा इकडे. खाली किती पार्किंगला जागा आहे बघा, किती लांब लांबपर्यंत. फोर व्हीलर टू व्हीलर गाड्या सगळ्या पार्क होतात. आणि इकडे सिक्युरिटी चेकिंग होतं. सिक्युरिटी चेकिंग करून आम्ही आता आतमध्ये आलो आहे. जस्ट बॅग चेक करतात. आणि हा आतमधला परिसर. चला वरती जाऊया.
आता आम्ही L1ला आलोय आणि इकडे खाली पाठीमागे आहे ना मोठा असा कॅफेटेरिया, कॅन्टीन आहे खूप मोठा आणि खूप छान छान जेवण मिळतं. हॉस्टेल वगैरे इकडे पण आहेत. आता वरती जाऊया, लोअरला पण खाली मस्त किचन आयटम वगैरे आहेत. सो आपण वरती जाऊया. सगळ्यात पहिलं फर्निचर वरती बघायला मिळतं आपल्याला. शॉपिंगसाठी बॅग पण आहे बघा, शॉपिंग बॅग. मज्जा एक प्रकारची त्यांची मज्जाच आहे. सुट्टी आहे सध्या, तर म्हटलं चला फिरूया. आम्ही आता आलाय L2ला. 99 रुपयापासून वस्तू स्टार्ट आहेत.
हा ना,
ते अशा ट्रे मिळतात 99 मध्ये. 99 रुपीजचे आयटम बघून आम्ही खूप सारे एकदम मस्त एकदम मजा आली. आता इकडे हे लहान मुलांसाठी आहेत ते एलिफंट, हत्ती.
वरती असतील ना पण अजून.
वरती असतील अजून.
हा इथे बघा काय प्राइस यांची, 1790 रुपये आहे. इकडे बघा 99 रुपीज हँगर आहेत, इकडे कुशन आहेत.
पिल्लो मस्त आहेत ना आपल्या इथे
हा सोफ्यावर ठेवायला छान आहेत ना.
अशी पाहिजे
सोफ्यावरती ठेवायला ना छोटे.
याच्या कवर आपल्याला घ्यायला लागतील पण मस्त आहेत ना, सोफ्यावर ठेवायला छान आहेत.
मम्मी,
कलरफुल आहे.
विदाउट कवर पण छान वाटेल असे. 99 रुपीज, क्वालिटी एकदम मस्त आहे.
एवढे कलर्सचे नाही दिसले मला.
हा प्लेट पण घेतलेले मागे.
हा हे बघ,
हा पूर्ण असा सेटअप असतो लिव्हिंग एरियामधला, तो पूर्ण तुम्हाला सेटअप त्याची पूर्ण इकडे असलेला चेअर यांची प्राइस दिलेली असते बघा. हा कॉफी टेबल आणि चेअर आहे, त्याचा सेटअप आहे बघा, छान आहे ना. इकडे पूर्ण तुम्हाला लिव्हिंग एरियाचा सेटअपच करून दाखवलेला असतो. इकडे आजीबाई बसलेल्या,
एखाद्या रूम साठी खरेदी करायची सेटअप.
पूर्ण रूमचा सेटअप दिलेला असतो करून. किचनचा सेटअप आहे इकडे.
हा किचनचा सेटअप असतो.
हा आणि इकडे हा असा डायनिंग आहे, डायनिंग टेबल थोडा उंच आहे. चेअर बघा कसं आहे.
त्याला हायटेड बघ इथे एक.
हा खूप मस्त वाटतं ना. हा सेटअप असा करू शकतो. प्रत्येकाची प्राइस लिहिलेली असते इकडे, हे बघा.
आपल्या बाल्कनीमध्ये बसू शकतो एवढा.
हा पण ह्यांची नावं एकदम वेगळीच असतात बघा. बाहेरच्या कंट्रीमध्ये नाव असतात, त्याच्यावरती इंग्लिशमध्ये लिहिलेलं असतं. तिकडे त्याला स्काला म्हणतात, <laughs> स्काला बाहेरचे नाव आहेत सगळे. तनु तुला असं पाहिजे किचन, हे सगळं रेडीमेड तुम्हाला मिळणार. ऑर्डर केलात ना तुम्हाला येऊन घरी फिट करतात ते. या सगळ्या गोष्टी बघणं फिरणं हे सॅटिस्फॅक्शन मिळतं वेगळंच. तुम्ही घ्याल का नाही नंतरची गोष्ट आहे, पण भरपूर जण इकडे येऊन अनुभव घेतात.
मस्त आहे, फिरते बघ टेबल.
फेजका नाव आहे. आर्टिफिशियल प्लांट पण आहे तिकडे मस्त. 1000 रुपयाला. 1000 रुपयाची चप्पल बघा,
1000 किती?
करली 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 आहे पण नाही.
119.
एकदम सॉफ्ट आहेत. पण
हा सॉफ्ट आहे.
नाताळ निमित्त तिकडे डेकोरेशन पण केलंय.
हा बघ ड्रेसिंग टेबल तुझा असा पाहिजे ड्रेसिंग टेबल.
खूप मोठा आहे तो.
हा, त्यासाठी बेडरूम मोठा पाहिजे.
असंच पाहिजे.
आम्हाला ड्रेसिंग टेबल बघायचं आहे. तिकडे असं घरी ठेवायचे बघ अडकवून तिकडे.
त्या ड्रॉवर मध्ये असं ठेवायचं सामान, मेकअपचं साहित्य.
हा, मेकअपचं साहित्य सगळं सेटअप करून ठेवलंय. प्राइस बघा, मिररचीच प्राइस बघा किती, 7,500 रुपये, 8,000 रुपये.
प्रांजली मोठी झाली का?
अजून पण असते.
प्राइस पण सगळे दिलेले आहेत, टाकलेले आहेत. आणि टेबल आहे 15,000चा.
15,000.
सगळ्या वस्तूंची वेगळी प्राइस. आम्ही आता आलोय बेडरूम मध्ये, जिकडे तुम्हाला मस्त बेडचं सेटअप केलेला बघायला मिळेल. प्राइस बघा 50,000 रुपये. इथे ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीचे तुम्हाला प्राइस दिले बघा. 299 मध्ये तुम्हाला ही कुशन मिळणार असे मोठेवाले. हे बघा 50,000चा बेड. तर हे प्रत्येक गोष्टी लावल्यात ना, यांची प्राइस लिहिले बघा. अगदी तुम्हाला मिरर पासून सगळं. हे बघा बेड साईड लॅम्पची पण प्राइस लिहिले. आणि हा बघतोय सगळा. हा एक लिव्हिंग एरियाचा सेटअप आहे पूर्ण हॉलमधला. मस्त पाठीमागे मिरर लावले. इकडे 3 सीटर सोफा आहे, सेंटर टेबल आहे, टीव्ही लावले आणि समोरच्या भिंतीला मस्त पिंकिश कलर, पिंक कलर. आणि हा टीव्ही युनिट, त्याच्यामध्ये वरती असं शोकेसला छान छान भांडी ठेवली. प्राइस बघ किती आहे. आता सध्या सेल चालू आहे त्यामुळे त्यांनी प्राइस कमी केलेत, 10,700ला.
प्राइस आहे.
टेबलचे आहे ते, कॉफी टेबल आहे तो. तुमचं ऑफिस बनवू शकतात तुमच्या घरामध्ये, जिकडे तुम्हाला बघा 10,000 रुपयाचा हा गेमिंग डेस्क आहे. आता तुम्ही ऑफिसचा डेस्क म्हणून वापरू शकतात, जिकडे असं तुम्हाला सेटअप करता येईल बघा. आणि प्रज्ञ बसला इथे ऑफिसमध्ये. कसं वाटतंय तुला ऑफिसमध्ये बसून? बघा छान सेटअप करून दाखवलाय आणि पूर्ण अगदी तुम्हाला सगळ्या गोष्टी लागतात त्या सगळ्या सेटअप करून दाखवल्या तिकडे. त्या फ्रेम्स पण किती मस्त मस्त आहे तिकडे.
आम्ही पण जरा तुमची फील घेतोय. आई बोलतो आम्ही पण मजा घेतोय जरा.
कसं वाटतंय?
अरे मजा घेऊया इकडे येऊन.
छान वाटतंय ना?
छान.
एकदम रिलॅक्स. हे बघा, तुम्ही येऊन इकडे मस्त बसू शकतात निवांत. आणि भरपूर जण इकडे येतात ना. आता शॉपिंग काय एवढं खूप महागातल्या वस्तू आहेत की सगळे घेऊ शकत नाही, एवढ्या अफोर्ड करू शकत नाही, एवढ्या गोष्टी महाग असतात. पण आम्ही बघतोय क्वालिटी जी आहे ना एकदम 100% वुडन नसते, तो पार्टिकल बोर्ड असतो त्यामध्ये. दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. पण भरपूर जण तसे घेतात पण, कारण काही जणांना सवय असते फर्निचर सारखं काय काय वर्षांना बदली करतात. आपण कसं लॉंग टाइम पर्यंत टिकेल असं बघत असतो, काही जण 2, 4, 5 वर्षांनी बदलतात फर्निचर. हॉलमध्ये घ्यायला पाहिजे एक.
लॅम्प ना.
हां, Standing lamp, floor lamp. जोपर्यंत मुलं होत नाही मोठी तोपर्यंत काय नाही करू शकत.
मस्त वाटेल
छान वाटतं घरात. मला सेम असं वाटेल बाल्कनीतून बाहेर दिसणारा व्ह्यू वाटतं ना.
हा.
एवढा त्यांनी एकदम सजवून ठेवलं ना एक एक पूर्ण एरिया, एक नंबर. या साईडला सगळे सोफे आहेत. सो आम्ही सोफा घेतलेला ना तो करंजाडेमध्ये लोकल एक शॉपवाले आहेत त्यांच्याकडून, मराठी माणसं आहेत आपले, त्यांच्याकडून घेतलेला.
बाबा,
तर तो छान निघाला. आणि इकडे सोफ्यांची प्राइस आहे ना अगदी 20,000 पासून स्टार्टिंग आहे. पण
एकदम म्हणजे
थोडासा फरक असतो आपण बनवलेले सोफा आहेत आणि ह्या सोफ्यामध्ये. पण इकडे पण अट्रॅक्टिव्ह सोफे असतात, कलरफुल आणि एकदम मस्त मस्त कलर, प्लेन आणि सिम्पल बेस्ट असतात कलर हे पण. आता इकडे बघा सोफ्यामध्ये डिस्काउंट चालू आहे सध्या 61,000ला, 63,000 प्राइस होती.
हो, हा पण मस्त आहे.
दिसायला अट्रॅक्टिव्ह असतात खूप एकदम.
ह्या कलर पण असेल.
इकडे पूर्ण सोफा सेक्शन आहे, सगळे सोफा सोफा. इकडे पूर्ण सोफा, 3 सीटर सोफा 34,000. पण छान वाटतंय आपण. हा 12,000 सोफा आहे, म्हणजे 2 चेअर आहे त्यामध्ये. या साईडला बघा ना, जसे पण तुम्हाला सोफा मिळतात. हा आहे 20,000 सोफा, 3 सीटर आहे तो पण. बघा हा सेटीवाला एल शेपमध्ये 35,000 सोफा आहे हा. छोटे छोटे पण आहेत, 2 सीटर पण आहेत. हे बघा हा 10,000 सोफा आहे, 2 सीटर. हे पूर्ण सोफाचं सेक्शन आहे. रजनी जाम खुश झालाय. आणि तू फर्स्ट टाइम आलास ना, सेकंड टाइम आलास, पहिला पण आलेलास इकडे. अरे किती सबस्क्राईब भेटतात मला, हे पुढे पुढे येतात, मी पाठीच थांबतोय, सगळे मलाच भेटतात, तुम्हाला बघतात आणि मला आवाज देतात. <laughs> किचन सेटअप इकडे. इकडे पण सोफे लावले, सोफ्याचं भरपूर सारं सेक्शन आहे. इकडे आलेले मला वाटतं 90% लोक आहेत जस्ट फक्त एक एन्जॉय करायसाठी फाय फिरायला आले फक्त. खूप कमी लोक इकडे शॉपिंग करतायत.
आपण पण थोडा
थोडं थोडं घेणार आहोत. खाली बेसमेंटला किचन आणि पूर्ण तुम्हाला जे लागणारे युटेन्सिल्स आहेत ना घरात, छोट्या छोट्या वस्तू खूप चांगल्या मिळतात. मग अगदी डोरमॅट पासून सगळं किचन मध्ये वॉशरूम मध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू तुम्हाला खूप चांगल्या मिळतात इथे. हा इकडे एक सेटअप करून ठेवलाय मस्त. इकडे इव्हन तुम्ही फक्त नुसतं सेटअप बघून जरी जाल ना तरी तुम्हाला घरात काय करायचं इंटेरियर ते तुम्हाला आयडिया येईल.
हा सोफा बघूया जरा कसा फील घेऊन.
45,000 सोफा आहे.
फर्निचरचे डिझाईन तुम्हाला भारी वाटेल ना की तुम्ही एकदम भुलून जाल. पण हे सगळं आहे ना वुडनमध्ये नाही आहे. आता हे पत्र्याचं आहे, म्हणजे ठीक आहे जरा, पण काय काय पार्टिकल बोर्डमध्ये आहेत. हे लाकडाचं नाही, पार्टिकल बोर्ड आहे. हे भिजलं की खराब होतात. हे वुडन नाही आहे सगळे, पण दिसायला किती अट्रॅक्टिव्ह वाटतात ना. पार्टिकल बोर्ड जे फर्निचर असतात ना, दिसायला एकदम अट्रॅक्टिव्ह असतात. हा सेक्शन आहे तुमचा पूर्ण इकडे ट्रे टेबल आणि सिटिंग अरेंजमेंट याचा. कॉफी टेबल वगैरे इकडे या साईडला आहेत. कॉफी टेबल आहेत 5-6 हजारपर्यंत आहे बघा. साईड टेबल आहे हा. रत्नू बसा त्याच्या ऑफिसमध्ये मॅकबुक प्रो घेऊन. हा मॅकबुक प्रो घेऊन. Design your dream wardrobe. तिकडे वॉर्ड्रोबचं सेक्शन आहे. खूप मोठे मोठे असे छान छान वॉर्ड्रोब आहेत. 26,000ला COD chest out drawer. लहान मुलांचं सेटअप पण आहे बघा इकडे.
लहान मुलांचं
Children room, children room.
पण छोटी मोठे दोघे जण असले ना पांजी एक
Bunk bed लावतो तिथे, बरोबर आहे ना? अरे यांची सगळी मुलं आले, ती सगळी मजा घेतात, सगळीच मुलं. हे बघतो ना, सगळी मुलं येऊन मस्त झोपतात तिथे इकडे. अनुचा फेवरेट कलर
पिंक.
फोटो काढ, फोटो काढा एक तुझा भारी येत आहे रे.
असा करूया बेडरूम आपला 3 BHK flat असेल तर असा करू.
हा,
हा
आम्हाला
तोपर्यंत मोठी होती.
मोठे होतील. कसं वाटतंय? फील घे, फील घे. बघ मस्त मस्त अगदी बेडरूम सजवलेत ना असे, लय भारी एकदम.
प्रांजीचा बेडरूम बघा या प्रांजी प्रज्ञ, तुमच्या दोघांचं
बंक बेड, बंक बेड आहे ते. वाव, कसलं भारी केलं एकदम.
केलंय ना.
कलर कॉम्बिनेशन लय भारी केलं. हे सगळं बघून आयडिया तुम्हाला येईल.
म्हणजे हा एवढा बेडरूम असेल ना, आणि इकडे त्यांचा हे असणार, कबड असणार, तिकडे त्यांचं काही वस्तू मांडणार, पूर्ण बेडरूम सजवलेला आहे.
हा छोटा टेबल पण आहे इकडे, स्टडी टेबल. स्टडी टेबलची प्राइस बघा किती आहे, 5,000 रुपये. कसं वाटतंय बघा, मस्त वाटतंय ना फिरायला?
हे बघ, इथे आरसा
पैशाची दुनिया बघते ना.
दुनिया आहे.
इकडे हा डायनासोर आहे 1000 रुपयाला. आणि इकडे छान छान असे आहेत ना, मस्त प्राणी आहेत. बिबट्या इकडे
हा बा, हा मस्त.
जाम मजा करत आहे.
स्वीडिश रेस्टॉरंट हे खूप मोठं असं रेस्टॉरंट आहे इकडे. आणि आतमध्ये सिटिंग अरेंजमेंट बघा ना तुम्ही, केवढी मोठी आहे. आणि भरपूर लोक इकडे नाश्ता पाणी जेवण पण करतात. दुपारचं जेवण पण असतं. मागच्या टायमाला आम्हाला जेवलेलो मस्त आम्ही इकडे. एवढं मोठं रेस्टॉरंट आहे बघा.
हो.
इकडे लाईन लावायची इकडे. या बाजूला बघता ना, छोले मसाला, चिकन मीटबॉल्स आहे, चिकन मखनी आहे. आम्ही घेतलं छोले मसाला राईस.
मी
टेस्ट कशी वाटली? गोड चटणी आहे, सलाड म्हणजे सगळे दिले आहे. रेस्टॉरंटमध्ये आमचं हलकं फुलकं खाऊन झालंय आणि छान रिफ्रेशिंग वाटतंय. आता आम्ही खाली आलो इकडे लोअर फ्लोअरला, जिकडे किचन मधल्या सगळ्या वस्तू मिळतात. इकडेच आम्हाला खास करून शॉपिंग करायची आहे. इकडे भरपूर गर्दी आहे आणि जास्त करून इकडे शॉपिंग करतात लोक. आणि
हे भाजी वगैरे धुवायला आहे बघ इथं ह्याच्यामध्ये.
208 रुपयाला. या साईडला बघा ना, आता मस्त आहे बघा, झाडे पण आहेत मस्त मस्त. 199 पासून स्टार्टिंग आहे बघा जार. 199ला जार एकदम मस्त मस्त आहेत. लोणचे वगैरे ठेवायला मस्त आहेत, मसाले वगैरे. या साईडला पुढे आता तुम्हाला कुशन आणि कुशन कवर भरपूर सारे बघायला मिळतील. मग ते पूर्ण भरलेलं आहे सगळा माल इकडे. पुढे तिकडे किचन आयटम आणि किचनचे सगळे लागणारे युटेन्सिल्स. इकडे पूर्ण कुशन, सोफ्यावर लागणारे A to Z सगळे कुशन तुम्हाला भरपूर सारे. ब्लाइंड्स आहेत इकडे 1700-1800 मध्ये तुम्हाला हवे त्या साईजमध्ये बघून मिळतील. अल्टर करायला लागतील काही, पण हे सगळे तुम्हाला ब्लाइंड्स आहेत इकडे.
प्रज्ञा तुझ्या आवडीच आहे.
काय हिचं नाव काय छोटीचा?
शेक हँड कर.
हिचं नाव काय?
तिचं नाव ध्रुविका.
वा वा.
अरे शेक हँड कर, लाजते का? हाय, शेक हँड कर, शेक हँड कर, शेक हँड कर.
आता मगाशी गाल पकडलं त्याचा.
हॅलो या दीदीला हाय.
कटिंग बोर्ड आहे बघा 399ला. डीमार्टला बरे होते उलट, मोठे होते असे. आणि आम्हाला स्क्वेअरवाला हवा होता, तर इकडे एकाच स्क्वेअरवाला दिसतोय, बाकी आहेतच नाही. तो बघा तिकडे. आणि फिरलो खूप सगळा, आता शेवटी येऊन थांबलो इकडे झाडांजवळ. शेवंतीचे झाडं घ्यायचं मन झालं आमचा, तर ही घेऊन जाऊया.
हे घेऊया ना.
एक येलोवाले घेऊया आणि खूप चांगली फुलं आहेत आणि हे इंडोर आहेत, म्हणजे सूर्यप्रकाश नसेल तरी पण हे चांगले झाडं जगणार. तिकडे बघा, हा छान आहे. येलोवाला घेऊया आणि असं व्हाईटवाला घेऊया. व्हाईटवाले पण छान आहेत.
पुन्हा ते चांगलं.
ठीक आहे, दरवाजाजवळ ठेवूया.
रेड वाला.
हा तिथे मस्त वाटेल. हे 450ला आहे बघ.
ओरिजिनल आहे ते पण.
ओरिजिनल आहे ते पण. हा, पाम ट्रीज आहे तिथे 450 रुपयाला. तो मंडळी फायनली मी आता आलोय बिलिंग काउंटरच्याकडे. एवढं बिलिंग काउंटर बघता ना, केवढा मोठा बिलिंग काउंटर आहे, एवढा मोठा बिलिंग काउंटर आहे इकडे. पूर्ण वेअरहाऊस आहे ना इकडेच आहे बघ.
किती?
हा मला वाटतं इंडियातला सगळ्यात मोठा शोरूम आहे यांचा, आयकियाचा, जो नवी मुंबई तुर्भेमध्ये आहे. हा पूर्ण वेअरहाऊस आहे इकडचा. हेच फिरायला तुम्हाला गेलो तर 15-20 मिनिटं अर्धा तास जास्त लागेल. पूर्ण सगळा स्टॉक इकडे असतो यांचा. केवढे उंच उंच असे पूर्ण असे ब्रॅकेट बनवले आहेत आतमध्ये, खूप मोठे हेवी आहेत आणि आतमध्ये पूर्ण असा माल आहे. बिलिंग काउंटरवरती आहोत. बिलिंग बघा, इकडे सगळ्यांचं बिलिंग चालू आहे. आणि इकडे पण छान छान आयटम आहेत म्हणजे खाण्याच्या. आणि इकडे आम्ही घेतलंय वस्तू. चला, 1.5 तास 2 तास गेले असतील ना आपले. चाललंय घरी जायचं होतं तुर्भे मार्केटला, पण काय करूया, जाऊया इकडे भांड्या मार्केटला. भांड्या मार्केटला जाऊया का?
चला.
चालू असेल. उलजा सिम सिम. ॲक्सिस बँकचे 2 ATM पण बघायला मिळतील. आणि इकडे तुम्हाला वेटिंग छान सिटिंग अरेंजमेंट आहे. 2 वॉशरूम आहेत इकडे, लेडीज आणि जेंट्स या साईडला. आणि आम्ही चाललो तर बाहेर. अवकाश अवकाश जाम भारी वाटतंय. बाहेर खूप गर्दी कमी वाटते. हे बघा, आतमधला परिसर कसा वाटला तुम्हाला सगळ्यांना?
मस्त भारी वाटला.
मोठी शॉपिंग काय झाली, पण छोटी शॉपिंग झाली <laughs> आपल्या ऐपतीनुसार.
छोटी छोटी केली. जे मेन घ्यायचं होतं ते नाही मिळालंच नाही.
हा हा, पण येऊन छान वाटलं आईला घरी, नवीन काहीतरी वाटलं आणि आईला मजा आली.
आईला मजा आली असेल.
तिकडे आम्ही मस्त पण काय काय खाल्लं नवीन नवीन, काय काय डिश पण मस्त नवीन नवीन होत्या. आणि विरंगुळा पण झाला.
काहीतरी वेगळा अनुभवायला भेटतो, त्याच्यातच जास्त मजा असते ना.
हा, तर आता आलेलो आहे घरी आणि घरी आल्यानंतर हे वापरायला सुरुवात करून गेली अजून एक.
मला आवडतं.
उषा आणली आम्ही, उषा.
3 उशा घेतल्या आणि काय काय घेतलंय.
जास्त काय खरेदी नाही केली आम्ही, आपल्या बजेटनुसार केली. हे
झाडं मस्त आहेत.
मस्त वाटले हे दोघं
बाहेर लावूया की घरात लावूया? इंडोरवाले आहेत ते, सूर्यप्रकाश नसेल तरी पण ते जगतात असे आहेत.
इंडोरवाले.
एक बॉक्स घेतलाय आणि काय काय घेतलंय.
हा डब्बा एक घेतला, त्याच्यानंतर हा एक घेतला ब्रश, छान वाटला. त्याच्यानंतर तीन तीन उशा घेतल्या आणि तीन मॅट घेतल्या.
मॅट घेतले, मॅट घेतले, 3-4 मॅट घेतले. आणि या कामाचे
कारण याला काम आहे
कॉटनमध्ये.
चांगली आहे.
तर आता मस्त रिफ्रेश झालोय आणि आता नंतर जेवणार आम्ही. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye, tata, see you, take care, see you, bye bye bye, good night.
Bye bye.